Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री अशोक शेठ ओसवाल, माजी उपनगराध्यक्ष, कर्जत नगर परिषद तथा संयोजक जैन प्रकोष्ठ उत्तर रायगड.
शुभेच्छुक श्री अशोक शेठ ओसवाल, माजी उपनगराध्यक्ष, कर्जत नगर परिषद तथा संयोजक जैन प्रकोष्ठ, उत्तर रायगड.
नितीन सावंत यांच्यावर झालेल्या आरोपाचा महिलेकडून खुलासा. कर्जतमध्ये राजकारणाची पायरी घसरली. महाराष्ट्र राज्यात झालेले पक्षफुटीचे राजकारण व निर्माण झालेल्या महायुती व महाविकास आघाडी यांच्यात सध्या राज्यात तापलेले वातावरण, त्यामध्येच तोंडावर आलेली विधानसभा निवडणूक पाहता एकमेकांविरोधात होणारे आरोप प्रत्यारोपाची राळ उठत असल्याचे चित्र ताजे असताना कर्जत तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कलम व पात्रज परिसरातील चिमटेवाडी, मोरेवाडी, ताडवाडी या आदिवासी वाड्यांमधील जवळपास दीडशेहून अधिक आदिवासी महिला व बांधवांचा उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सोळा सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्ष प्रवेश करण्यात आला होता. या संदर्भात तारवाडी येथील महिला बचत गटातील विमल केवारी महिलेचा सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर पक्ष प्रवेशाकरिता आमच्या बचत गटाला दीड लाख रुपये देणार असे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी शब्द दिल्याचे व शब्द पाळला नसल्याचा व्हिडिओ संदर्भातील बातमी एका चॅनलच्या प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाली होती. या करण्यात आलेल्या आरोपासंदर्भात पत्रकारांनी सत्यता पडताळणीसाठी कर्जत तालुक्यातील ताडवाडी येथील सदर आदिवासी महिला विमल केवारी ये व त्यांच्या बचत गटातील महिलांच्या प्रत्यक्ष ताडवाडी येथे जाऊन भेट घेत विचारणा केली असता सदर विमल केवारी या आदिवासी महिलेने केलेल्या आरोपाचा खुलासा केला. त्या म्हणाल्या की आम्हाला आमदार साहेब यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी पाठवण्यात आलेल्या गाड्यांमध्ये बसून आम्ही दर्शनासाठी तिथे गेलो होतो. त्या ठिकाणी गणपतीनिमित्त नाच गाण्यासाठी भरपूर आदिवासी महिला आलेल्या होत्या. त्यावेळी तिथे आलेल्या आदिवासी महिलांपैकी नितीन सावंत यांनी बचत गटाला दीड लाख रुपये देतो असा विषय चुकून झाल्याचे व ते शब्द माझ्या तोंडातून वधून घेतल्याचा व नितीन सावंत यांनी पक्षप्रवेशादरम्यान माझ्यासह उपस्थित असलेल्या महिलांसमोर तुमच्या बचत गटाला दीड लाख रुपये देतो असे म्हटले नसल्याचा व असा विषय झालाच नसल्याचा ताडवाडी येथील आदिवासी महिला विमल केवारी या महिलेने पत्रकारांसमोर खुलासा केला.
या दरम्यान उपस्थित बचत गटाच्या महिलांकडून आम्ही सर्व महिला नितीन सावंत यांच्यासोबत असल्याचे जाहीर केले. सध्या तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणूक व आपला पक्ष मोठा दाखवण्यासाठी सुरू असलेले पक्षप्रवेश, त्या पक्षप्रवेशादरम्यान होणारे आरोप व खुलासे पाहता कर्जत तालुक्यात राजकीय पक्षांकडून राजकारणाची पायरी घसरत आहे का, असा प्रश्न कर्जत तालुक्यातील भोळ्या भाबड्या व सुशिक्षित मतदारांकडून उपस्थित केला जात आहे.
गेलो. हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादानी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो, प- परवाच केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय प- बचत गटासाठी म- महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प- प्रवेश करू, हे आ, नितीन दा- दादाच्या तोंडातून पण गेला नाही.
तेच नाही कळला.
आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या अ, साठ सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी वीस म्हणजे ऐंशी नव्वद बाय- महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या बाकीच्या ज्या बाया आता इथं अ, यांच्या आमदाराच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पड, तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, ब- चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं की विमलने सांगितलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण डो- तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कस कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघते ते उचित आहे, पण ते मला नाही भांडणं लावायची, आपल्याच झालं ना तेवढीच बस करा. हे आज पण सांगते आणि आज जोडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं, झाली चुकी, ती चुकलं, परत असं चुकणार नाही. आणि.